आज आपण वाटण न करता, मसाला न वाटता, ग्रेव्ही न करता भाजी करणार आहोत. ही भाजी तुम्ही सकाळी घाई गडबडीत सुद्धा टिफिनला बनवून देऊ शकता. आजची ही तोंडलीची भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. अशी एक भाजी बनवली तर तुम्ही याच्याबरोबर भात, भाकरी, चपाती काहीही खाऊ शकता. तुम्हाला दुसऱ्या भाजीची गरज नाही.
इथे मी पाव किलो तोंडली घेतली, त्यांना स्वच्छ धुवून घेतलेली आहेत आणि त्याला असे एका तोंडलीचे असे आपल्याला दोन भाग करून घ्यायचे. भाजी बनवण्यासाठी कढई गरम करायला ठेवलेली आहे. कढई गरम झाली की त्याच्यामध्ये एक चमचा तेल घालायचं आणि त्याच्यामध्ये आपली ही तोंडली घालायची आणि आपल्याला व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम लो टू मीडियम ठेवायची. त्याच्यावरती झाकण ठेवायचे आणि याला वाफवून घ्यायचे. लो फ्लेमवर ही तोंडली आहे ती मी एक पाच मिनिटं अशी परतून घेतलेली आहे, झाकण ठेवून अधूनमधून चेक केलेली आहे. त्याच्यामध्ये चिमूटभर असं मीठ घालायचं आहे आणि अर्धा चमचा बेसन आणि याला आपल्याला परतून घ्यायचं आहे. आपली तोंडली चांगली परतून झाली आहे. आपण जे बेसन घातलेलं आहे ना त्याचं तोंडल्याला चांगलं कोटिंग आलेलं आहे आणि चांगलं बेसन पण आपलं फ्राय करून झालेलं आहे. याला आपल्याला काढून घ्यायचं. त्याच कढईमध्ये मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. तेल गरम झालं की अर्धा चमचा जिरं, दोन पिंच हिंग आणि एक कांदा. कांदा आपल्याला चांगला परतून घ्यायचा. कांदा चांगला नरम पडला की त्याच्यामध्ये अर्धा चमचा आपल्याला आलं, लसूण, मिरची, कोथिंबीरची पेस्ट घालायची आणि याला आपल्याला काही सेकंद परतून घ्यायचं. गॅसची फ्लेम आहे ती लो ठेवायची. गॅसची फ्लेम लो करायची आणि पाव चमचा हळद, एक दीड चमचा घरचा लाल मसाला, एक चमचा धना जिरा पावडर आणि छोटा एक चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर, कांदा लसूण मसाला आणि याला आपल्याला लो फ्लेमवर परतून घ्यायचे. मसाले करपू नयेत म्हणून दोन चमचे पाणी घालायचे, दोन चमचे दही. दही घालताना गोडवालं घालायचं. दह्यातलं पाणी जाईपर्यंत आणि दही तेल सोडेपर्यंत याला आपल्याला परतून घ्यायचंय. जर तुम्ही दह्यातलं पाणी आटवलं नाही तर भाजीला दह्याचा सुवास येईल. चिमूटभर त्याच्यामध्ये साखर घालायची, आपली टेस्ट आहे ती बॅलन्स करण्यासाठी. दह्यामधलं आपलं सर्व पाणी चांगलं आटलेलं आहे आणि दहीने तेल पण सोडलेलं आहे. त्याच्यामध्ये आपली तोंडली घालायची आणि चांगली व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची. त्याच्यामध्ये आपल्याला गरम पाणी घालायचंय आणि मिक्स करून घ्यायचंय. आपण पहिलं पण मीठ घातलेलं आहे, तो अंदाज घेऊनच याच्यामध्ये आपल्याला मीठ घालायचं आहे.
त्याच्यावरती झाकण ठेवायची आणि गॅसची फ्लेम लो टू मीडियम करायची आणि याला आपल्याला एक पाच मिनिटं शिजवून घ्यायचं आहे.
बघू शकता तुम्ही आपली झटपट अशी भाजी तयार झालेली आहे. आपण जे पहिली तोंडली फ्राय केलेली आहेत त्यांना फा तोंडली पटकन चांगली मस्त मऊसूत अशी शिजतात आणि नंतर मसाल्यामध्ये परत पाच मिनटं शिजून घ्यायची. अशी दहा मिनिटात ही भाजी तयार होते. सकाळच्या घाई गडबडीत पण तुम्ही ही टिफिनसाठी भाजी बनवू शकता. आजची जर तुम्हाला ही भाजी आवडली तर नक्की लाईक करा, कमेंट करा, तुमच्या मित्रमंडळींना शेअर करा. तुम्ही माझी रेसिपी बघता त्याबद्दल मी तुमचे खूप खूप मनापासून आभार मानते.